नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आज आम्ही इथं आलेले आहो प्रसाद पारधी याच्याकडे, ज्यांनी स्वतःच्या कौशल्य दाखवून इको फ्रेंडली गणपती तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे त्यांनी इको फ्रेंडली गणपती तयार केला आणि त्यात त्यांनी भर घातली ती एक देखाव्याची, वारकरी संप्रदायाच्या देखावा त्यांनी तयार केला. मग तुम्ही बघितलं आहे की वारकरी संप्रदायामध्ये ज्या प्रमाणात विठ्ठलाला मान्यता आहे, त्याचप्रमाणे तुळशीलाही मान्यता आहे. ती तुळशी त्याने ठेवलेली आहे. बारकाईने त्याने एक एक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष देऊन ही इको फ्रेंडली गणपती केलेली आहे. माझ्यासोबत आहेत ज्यांनी ही इको फ्रेंडली गणपती तयार केले ते छोटासा मूल आहे. बघूया त्याच्या काय बोलतो, त्यांनी कसं काय तयार केलं ते पाहूया.
माझे नाव प्रसाद पारधी आहे. मी ही मूर्ती दोन दिवसात बनवली आहे. इको फ्रेंडली शेतावरून माती आणलेली आहे, आणखी तिला छानून मी बनवलेली आहे. पर्यावरणाला धोका हो नाही म्हणून आम्ही हे इको फ्रेंडली मूर्ती बनवलेली आहे.
तुम्ही बघू शकता छोट्याशा मुलाला पर्यावरणाबद्दल किती काळजी आहे आणि त्याने म्हणून इको फ्रेंडली गणपती तयार केलेला आहे. परंतु समाजामध्ये असे अनेक मंडळ आहेत जे पर्यावरणाला दूषित करत आहे. मी गणेशराव, BBG News TUMSAR.
Adidev Shankara, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की जो.
आज आपण आलेलो आहोत तुमसर येथील प्रतिष्ठित व्यावसायिक दिलीप पारधी यांच्याकडे, ज्यांनी महाराष्ट्राची कुलदेवी तुळजाभवानी यांचा एक देखावा तयार केला, सुंदर देखावा. आणि तुम्ही बघू शकता की या देखावामध्ये असं वाटतं जिवंत देखावा वाटत आहे. असं वाटत आहे की आपण तुळजापूरलाच आलेले आहो, जे भवानी मातेचं दर्शन घेत आहो. आणि आपल्यासमोर आहेत गणराय, ज्याला तुम्ही बघू शकता की मोत्यांनी सजवलेला आहे. याबाबत आज आपण त्यांच्याशी विचारू.
माझं नाव दिलीप पारधी आहे. आम्ही 21 वर्षापासून गणेशजीची स्थापना करत आहोत इथं. आणि ही जी थीम आहे यावर्षी तुळजा महाभवानीची, ही आमचे सगळं जे माझे भाऊ आहेत आणि पुरा परिवार आहे, या लोकांची थीम आहे ही. आणि सगळ्यांनी मिळून हे महाभवानीची एक प्रतिमा आणि बनवलेली आहे. <clears throat> त्याच्यात माझे जे भाऊ आहेत लहान नगरसेवक सुनील पारधी, तर हरवर्षी ते गणरायाला चांगलं सजवतात. त्यांची म्हणजे एक हॉबी आहे सजवायची, या दुर्गादेवी असो या गणेशजी कोणती वस्तू असो, ती त्यांची हॉबी आहे आणि ते सुंदरता ते हरवर्षी करतात.
तुम्ही बघत आहात की ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये गणरायांना मानला जातो, त्याच्याच एक भाग म्हणून मा तुळजाभवानीला सुद्धा त्यांनी स्वीकार केलेला आहे. मी गणेशराव, BBG news Tumsar.
Bappa Morya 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 रे बाप्पा मोरया.